हा आहे रत्नागिरी जिल्ह्यातील कनकदुर्ग. सुवर्णदुर्गाच्या संरक्षणासाठी वेगवेगळ्या राजवटीत हर्णे गावच्या किरण्या किनाऱ्यावर दुर्गत्रयी बांधण्यात आली. ती म्हणजे गोवा किल्ला, कनकदुर्ग व फतेहगड. यांपैकी कनकदुर्ग हा समुद्रात घुसलेला एका प्रचंड कातळाच्या माथ्यावर उभारलेला छोटेखानी किल्ला आहे. या किल्ल्याचे क्षेत्रफळ पाच हेक्टर आहे. कनकदुर्गाची उभारणी कोणी आणि केव्हा केली हे ज्ञात नाही. किल्ल्यावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. कातळ माथ्यावर किल्ल्याची थोडीफार तटबंदी शिल्लक आहे. किल्ल्यावर पाण्याचं टाकं आहे. किल्ल्यात दीपगृह आहे. पायऱ्यांच्या वाटेने जाताना डाव्या हाताला काळ्या पाषाणातील भक्कम बुरुज आहे. कनकदुर्गाच्या सभोवार असणारा खडक समुद्राच्या पातळीत तासून सपाट केलेला आहे आणि असाच हा किल्ले कनकगड.